शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व शेतकरी भावांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. हा व्हिडिओ सर्व शेतकरी भावांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे तुम्ही बघू शकतात, हा इथे लागलेला 5 HPचा शक्ती कंपनीचा पंप आहे. शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ याच्यासाठी बनविला आहे. तुम्ही बघितला असेल, याच्यामध्ये 2 दिवस झाले याच्यामध्ये शक्ती ही कंपनी आलेली होती वेंडर लिस्टमध्ये आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी शक्ती कंपनीचा पंप निवडलेला आहे. आता शेतकऱ्याला माहीत नाही आपल्याला कशा पद्धतीने आपला पंप भेटणार आहे, तर ती आपण तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा व्हिडिओ सर्व शेतकरी भावांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकतात, हा आपला 5 HPचा शक्ती कंपनीचा पंप आहे. 6 ते 7 महिने या पंप इन्स्टॉलेशन होऊन झालेले आहे मित्रांनो. आता तुम्ही बघू शकतात, ह्या पंप इन्स्टॉलेशन करण्यासाठी आपल्याला 4 गड्डे घेणे खूप आवश्यक आहे. आणि याचे जे स्ट्रक्चर आहे शेतकरी भावांनो, हे 4 ठिकाणी इथे डिवाईड केलेले आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजेच 4 ठिकाणी हे इथे आपले लावलेले आहे मित्रांनो. याच्यामुळे काय होते, आपली जी जागा आहे ती थोडीशी आपल्याला जादा लागते. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकतात, या ज्या पंपाची फिटिंग आहे ती इथे कंपनीने फिनिशिंगमध्ये दिलेली आहे. सगळ्यात पहिले आपण याचे जे स्ट्रक्चर आहे ते बघणार आहे शेतकरी मित्रांनो. आता सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकता, या कंपनीच्या ज्या पाट्या आहे ते बघू शकता, तिथे कंपनीने कशी फिटिंग केलेली आहे. याचे जे स्ट्रक्चर आहे ते बघून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की शेतकऱ्यांनी शक्ती कंपनीचा जो पंप होता शेतकऱ्याला निवडायचा होता आणि शेतकरी वेंडरच्या प्रतीक्षेमध्ये होते. आणि याच्यामध्ये 2 ते 3 दिवस झाले याच्यामध्ये शक्ती ही कंपनी ॲड झालेली होती आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता कंपनीची निवड केलेली आहे आणि शेतकऱ्याला माहीत नाही की आपल्याला कशा पद्धतीने पंप भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा जो पंप आहे तुम्ही बघू शकता, त्याचा जो खाल्ला पहिया आहे ते कंपनीने अतिशय मजबूतमध्ये इथे दिलेला आहे मित्रांनो. ज्याचं जे पोल आहे तुम्ही बघू शकता, याला 4 पोल इथे कंपनीने दिलेले आहे मित्रांनो. 4 ठिकाणी या पंपाचे स्ट्रक्चर डिवाइड केलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, याचे जे कंट्रोलर आहे तुम्ही बघू शकतात, कंपनीने स्वतः इथे कंट्रोलर मॅन्युफॅक्चर केलेलं आहे. शक्ती कंपनीचंच कंट्रोलर आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एक खरं सांगायचं ठरलं तर हे जे कंट्रोलर आहे याला कंपनीने फॅन दिलेला आहे. आपलं जर कंट्रोलर गरम झालं की ऑटोमॅटिकली आपला जो फॅन आहे ते चालू होतो शेतकरी मित्रांनो. इतर जे कंट्रोलर आहे त्याला फॅन दिलेला नसतो. आता शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे एवढेच होते की शेतकऱ्यांनी शक्ती कंपनीची निवड केलेली आहे आणि शेतकऱ्याला माहीत नाही की शक्ती कंपनीचा पंप कसा आहे. खरं म्हणलं तर शेतकऱ्याला शक्ती कंपनीविषयी सांगायची गरज नाही, तरी पण आपण हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला जर का हा व्हिडिओ आवडल्यास तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.